हात थंड आहे.
मित्रांनो, फायनली विनर आहेत सुरज चव्हाण. अख्ख्या महाराष्ट्राला वेड लावलेला वीर सुरज चव्हाण भाऊ, अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. खूपच धन्यवाद अख्ख्या महाराष्ट्राचं. तुम्ही एका गरीब मुलाला त्याचं स्वप्न साकार करून दिलं. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आणि पुढील वाटचालीसाठी सूरजला खूप खूप शुभेच्छा. आणि आता त्याचं स्वप्न साकार होत आहे. खरंच मस्त खेळला सूरज भाऊ. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आणि अख्ख्या महाराष्ट्राला आनंद झालेला आहे. सूरज चव्हाण मित्रा, खतरनाकच खेळलास तू, नादच खुळा आणि अख्खा महाराष्ट्र तुझ्यावर फिदा झालेला आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. खतरनाकच, नादच खुळा. पुन्हा एकदा आपल्या महाराष्ट्रानं चांगलं वोट देऊन सूरजला नंबर वन बन बनवलं आणि त्याच्या हातात बिग बॉसची दोन हजार चोवीसची आणि पाचवी ट्रॉफी त्याच्या हातात दिली. खूपच धन्यवाद. आणि त्याच्या घरातील सर्व बहीण वगैरे आलेले आहेत, त्यासनी पण खूप अभिनंदन वाटलं, चांगलं वाटलं. खूपच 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 धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. पाहूया आता पुढील प्रोसेस. त्यांना चेक देऊन आणि ती ट्रॉफी देणार आहेत. आता बघूया ट्रॉफी कशी आहे. चला आता, धन्यवाद. खतरनाक, नादच खुळा.